नमस्कार. आता सुमित्रा मंदिरातून घरी येते आणि घरी आल्यावर बघते तर काय, घरी मोठा गोंधळ घडलेला असतो. तेव्हा तिला नक्की काय झालंय हे समजत नसते. तेवढा तिथे सौमित्र आणि अवंतिका येतात आणि सौमित्र घडलेला सर्व प्रकार सुमित्राला सांगतो. आई, या दोघांनी मोठं पाप केलं आहे आणि त्या पापात तुला सामील करून घेतलं आहे. यांनी खोटं बोलून तुला जानकीला फोन लावायला सांगितला आणि बिचारी जानकी वहिनी इथे आली आणि तिला त्याने लाच देण्याच्या प्रकरणात अडकवलं आणि त्यामुळे जजेसने त्यांचा एक गुण कमी केला आणि तो या फुकट्या सारंग आणि ऐश्वर्याला दिला आहे. हे सगळं आई तू फोन केलास ना म्हणून झालं. तू का फोन केलास जानकी वहिनीला? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अरे या सारंगने सांगितला. सारंग म्हणाला मला जानकी वहिनीची माफी मागायची आहे म्हणून मी फोन केला. तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, नाही आई, तुम्ही आणि जानकी वहिनी यांच्या नाटकाला भुललात. अहो तुम्ही दोघी भोळ्या आहात, तुम्ही फसला, त्यांच्या नाटकाला बळी पडलात. अहो यांनी गोड बोलून तुमचा काटा काढला आहे. त्या ऐश्वर्याला जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांना त्या स्पर्धेतून बाद करायचं होतं म्हणून त्यांनी सारंग भाऊजींना सोबत घेऊन असा घाणेरडा डाव खेळला. पण सारंग भाऊजींना सुद्धा कळत नाही का, ऐश्वर्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहेत. आता मात्र सुमित्राच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा लगेच सुमित्रा जोरजोरात हाका मारते, सारंग ऐश्वर्या खाली या, आत्ताच्या आत्ता खाली या. तेव्हा ऐश्वर्या आणि सारंग खाली येतात आणि लगेच सुमित्रा म्हणते, सारंग तू देवळात का नाही आलास? मी तुझी तिकडे वाट बघत होते. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, बरं झालं आई नाही आलो, इकडे येऊन त्या जानकीने मोठा तमाशा केला. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, वा आता जानकी तुला वहिनी बोलायची पण लाज वाटते का? तेव्हा सारंग म्हणतो, अगं तिने आम्हाला लाच देण्याचा प्रयत्न केला. या स्पर्धेत हरण्यासाठी तिने आम्हाला एवढं पैशाचं बंडल दिलं, आम्हाला लाच देत होती ती, आणि जजेसने तिला रंगेहात पकडलं आणि तिचा एक गुण कमी केला. आता मात्र सुमित्राला राग येतो आणि सुमित्रा त्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, अरे तिने नाही हे केलं, तुम्ही केलं. तुम्ही तिला फोन करून इथे बोलावलं, ती स्वतःहून आली नव्हती तर तुम्ही बोलावलं, तुम्ही तिला या घाणेरड्या डावामध्ये अडकवलं, लाज नाही वाटली असं वागताना? अरे तिकडे ऋषिकेश मंदिरात आला होता, त्याच्यासमोर सुद्धा मी खोटी ठरली, त्याच्या नजरेला नजर मी मिळवू शकत नव्हती. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, खड्ड्यात गेला तो ऋषिकेश. आता मात्र सुमित्राला अजून राग येतो. सुमित्रा त्याला चांगलं चोप चोप चोपून काढते आणि म्हणते, अरे जरा मोठ्यांशी बोलताना जरा भान ठेवून बोलत जा, कसा बोलतोस तू? या ऐश्वर्याच्या नादाला लागून पूर्ण वाया गेला आहेस. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी शांत आहे त्याचा तो माझा दुबळेपणा समजू नका. मी कधीही काहीही करू शकते आणि तुम्हाला सुद्धा या घरातून हाकलून देईन. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, आई ही स्पर्धा आपण जिंकणं महत्त्वाचं आहे, कारण ही स्पर्धा आपण जिंकलो नाही ना तर आपली वाट लागेल. तो ऋषिकेश येणार नाहीये आपली ही कंपनी कंपनी आणि घर वाचवायला. तेव्हा सुमित्रा म्हणते, घर? तेव्हा सारंग म्हणतो, हो घर. अगं त्या कंपनीसाठी हे घर गहाण ठेवलंय मी. आता मात्र रागाच्या भरात सारंगने सगळं सत्य ओकलेलं असतं. आता सुमित्राला राग येतो. सौमित्र देखील पुढे येतो आणि त्याला चांगलेच मार मार तुड तुड तुडवतात, मार मार मारतात. आता ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या लगेच पुढे जाते आणि म्हणते, हो सारंगने घर गहाण ठेवलं आहे ते या आपल्या कंपनीसाठीच, म्हणून आताही आम्ही स्पर्धा जिंकणार आणि आपलं हे घर आणि ही कंपनी सोडवणार. तेव्हा जानकी म्हणते, अरे प्रामाणिकपणे खेळलात तर स्पर्धा जिंकाल ना, पण नाही. आता ऐश ऐश्वर्या आणि सारंग तुम्ही आता या घरात राहायचं नाही, तुमची लायकीच नाही, हे घर गहाण ठेवलं काय तुम्ही, चला निघा. आणि दोघांच्याही हाताला धरून फरफटतून त्या दोघांनाही घरातून बाहेर काढते. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.